नमस्कार, <clears throat> मी रतन लसणे पाटील, राहणार वाळवा, जिल्हा सांगली, तालुका पण वाळवाच आहे. इस्लामपूरपासून एक 12-13 अंतरावर माझं गाव आहे. मी पोटानं भरपूर त्रस्त झालतो, म्हणजे इतके मी औषधे वगैरे घेतली, चांगली एंडोस्कॉपी माझ्या 4-5 झाल्या, सोनोग्राफी 5-6 झाल्या. नंतर डॉक्टर काय फक्त औषध गोळ्या वगैरे द्यायची, तात्पुरतं मला म्हणजे बरं वाटायचं की जेणेकरून एक 2-3 दिवस बरं वाटायचं, तसं मागं तसं पुढं झालं. शेवटी वैतागून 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 मी सगळ्या औषध गोळ्या वगैरे सगळ्या बंद केल्या, तरीही काय माझं पोट वगैरे थांबायचं, म्हणजे देवधराम वगैरे सगळं भरपूर झालं याच्यावर. असं दवाखान्यात आलो की 2-3 दिवस मला बरं वाटायचं, परत मागं तसं पुढं. आणि असंच मोबाईल जरा घेऊन बसल्यामुळे मला जरा Dr. Pramod Lohar यांचा व्हिडिओ मला एक सापडला की त्यांचे फक्त 2-3च अटी आहेत की ट्रीटमेंट 3 दिवसाचे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते एक डॉक्टरांच्या रूपात एक देवदूतच आहेत की जेणेकरून त्यांनी मला पहिल्यांदा इंजेक्शन आणि 4 गोळ्या दिलेल्या ह्याला लिहून दिल्या, त्याच्यातच मला बऱ्यापैकी फरक पडला. आणि जे माझं वजन कमी झालं म्हणजे 63, 62.5, 64 ह्यावर आलं, त्यांनी 1.5 दिवसात माझं वजन 67 किलो केलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी हे म्हणजे मोठे मोठे डॉक्टरांकडे जाऊन येऊन सुद्धा जेवढा मला फरक पडला नाही, त्यांनी मला एक 12 ते 13 तासात त्यांनी कमीत कमी मला 60 ते 70% मला त्यांनी फरक दिला. आणि त्यांची काय अट म्हणजे काय, पहिली सोनोग्राफी रक्तलघवी चेक करणे, ही जी त्यांची काही ट्रीटमेंट आहे ती योग्य व्यवस्थित पार पडले की ते काय असेल ते ट्रीटमेंट चालू करतात त्यांची. आणि ते झाले की मग आपण संध्याकाळी 1-2 सलाईन लावले की आपल्याला कमीत कमी 50 ते 60. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पचनक्रिया माझी इतकी चांगली झाली की जेणेकरून काही जरी मी आता चपाती खाल्ली, म्हणजे इथं आल्यापासून मी चपाती, पहिलं चपाती खाल्ली की माझं पोट गच व्हायचं, मिसळ खाल्ली की पोट गच व्हायचं. परत आत्ता सुद्धा, आता मी 2-3 दिवस झाले चपातीच खातोय, का तर इथं जेवणाची पै पाहुणं कोण नसल्यामुळं जेवण इथं काय व्यवस्था नाही, मग आम्ही चपातीच खातो. चपाती माझी मालकी, मी चपातीच खातो. पण मला कमीत कमी आत्ता 80 ते 85% पूर्ण आराम आहे. आज माझा डिस्चार्ज झाला आहे आत्ता, आणि मी औषध वगैरे घेऊन आता माझ्या गावी निघालोय.
मी पण येणार आहे इथं. डॉक्टर लय छान आहे ते, म्हणजे आमच्या मिस्टराला बरं पडलंय. आमच्या मिस्टरला खूप कटाळा येतो, ते डॉक्टरनी पूर्ण तयार केले त्यासनी. आता आम्हाला आमच्या मिस्टरला काही तक्रार नाही. मी पण इथं करणार आहे.
समाधानी आहात?
समाधानी आहे आम्ही.
हां, समाधान.